कसं आहे? कसं आहे?
ते दुकान.
हा.
आणि ह्यातलं सामान अजून लई आहे घरात तिकडं प्लॅन मध्ये.
हम्म.
ह्यातलं जे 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 सामान संपलं होतं ना तेवढंच मागावलं.
हा. लय आणले.
दोन तीनच मसाला होत्या तर, दोन नाही तर तीनच.
असे पन्नास एक हजाराचं आणलं.
काय होतं हो बापू, मिरच्याच होत्या त्या पन्नास हजाराच्या.
बस.
मिर एक लाखाकडे जाती गाठी मैत्रिणीनं. एकदा मटेरियल मागवलं ना, आता बघा तीन पोती मिरच्याची, एक पोतं धान्याचं, दोन पोती एक दोन पोती खोबऱ्याची, दोन पोती हळकुंडाची.
हा.
आता तेलाचा डबा आणावा लागल. परवा दिवशी खारकीचं एक गुणी आणली आणि ही काजू बदाम ही आता तात्पुरतं दोन तीन दोन तीन किलोच मागवलेत, कारण का मग.
हा. बर. बर.
आणि ह्यातलं निमा मटेरियल आहे ना ही संपल्यालाच मागवले.
हा.
बाकीचं शहाजिरी, दगडफूल दगडफूल मागवले, बादल फूल, लवंग ही सगळं शिल्लक आहे घरात.
आणि सगळं स्वच्छ आहे.
हो का
हा.
मैत्रिणींना, हो का हे मटेरियल असतं. आता बापू आल्या इथं म्हणून मला बापूंना दाखवायचं होतं.
हो हो.
मेथी कसली बघा,
हम्म.
हे आपलं एक दोन मसाला होते तर.
आणि स्वस्त ऐकणारी काय ती खराब आणून विकते ती.
हा मला माल निवडावा लागत नाही, एक सुद्धा वस्तू आजपर्यंत खराब नाही आणून इथली.
हा.
सगळं क्वालिटीचं असतं, त्याच्यामुळं पैसा तसा येतो. आता घरात
नाही, बरोबर आहे. आणि ज्याला कळतं तीच घेत.
विलायचीचं पुढं बघायचं तुम्हाला. शेंगदाणा कुठं बघा बरं. हो का, ही विलायची असते ही पुढं.
असं अरे वा. समजा भारी.
हा हलकं नसतं काय.
हा. बरोबर.
आणि बाकीचं तेलाचं तर सूर्यफूल तेलाचा डबाच आणते मी. सौद्याचं सामान असं असतं मैत्रिणीनं, त्यामुळं मसाला माझा.
आणि चांगलं केलं तरच अं,
अयो, दुसरं पप्पा आलं.
दुसरे पप्पा आले.
चला आला चहा.
चांगलं केलं तरच धंदा टिकतो.
हा आणि
कुठनं आणलं रे?
अरे मला काय होणार ना, तोंड गोड गोडी नाही येत नाही ना.
येता येता कोणाच्या असे होय.
दररोज कोण नाही कोण मला घेऊन येतं, मला इकत आणावं लागतं.
हा, हे आमचं साड होतं बरं का, जाम खेळतंय इथं. म्हणजे रमेश खांदारे होय, रमेश मुरलीधर खांदारे,
नाणी आणची लाईट आली चल.
जामखेड. मुरलीधर खांदारे माहिती आहे का तुम्हाला कोणाला?
त्यांना काय माहिती.
जामखेड बघित असली कोणी? काय कोणचं गावाचं नाव?
जामखेड.
नाही आश
कळाश
हरिनारायणचा अष्टा.
हा हरनारायण आष्टा तिथली बघत असली तर बघा रमेश शोका येतो या पद्धतशीर
हरिनारायणचा अष्टा.
त्यांना माहिती, त्यांना
आहे. हो
ती सारखं तिकडे जातात बघा मुळ्याचं औषध आणायला, त्यांना माहिती.
हो, जातो जातो.
आई तू तिकडे नेहमी पटलं बापूचा बोलणं तर टाका एखादी कमी.
शेवग्या शेंग मैत्रिणींना किती छान आणली बघा.
आता राजू राजू फोन केला.
काय म्हणतात?
डॉक्टर राजू तू
कांदा आणले ती कांदा
एक भाऊ सकाळी दूध देऊन गेला.
त्यात तुम्हाला भाजी आणली.
पात आहे कांद्याची, दाजीला आवडते, मावशीने दिली
हा तीच कांद्याची भात. हम्म. आणि हे बाप्पाला डबा आणलाय. हे बाप्पाला डबा द्या खिचडी उपवास आहे त्यांचा.
खिचडी. काका गेल्या आता रानात.
ओकेच.
आता बा पातन ते खाऊ का?
हम्म.
ओ my God.
आणि चिळ्याने काय आणलं र?
अरे तिला कॅडबरी समृद्धी कुठे येण्या घालाय गेलती आणि मग म्हणलं पागळून जाईल म्हणून मी काय म्हणलं समृद्धी नाही दिली द्याव, ह्या बहिणीला दिली काय त्या बहिणीला दिली काय एकच.
हम्म. हा
आणि तिला ती म्हणती समृद्धीला द्यायची आणली होती आणि ती नव्हती म्हणून मला दिली. मग हिने खाल्ली ना, मग मी मामाला दिली.
तुला आता मी व्हॉट्सअपवरून ब्लॉक करणार, कॉलिंग वरून ब्लॉक करणार, इंस्टाग्राम वरून ब्लॉक करणार, तुला स्नॅप वरून पण मी ब्लॉक करणार.
राग आला की बॉकलेट लागतो.
ओ my God,
लग्नाच्या जाण ब्लॉक लगेच लग्नाच्या जाण काय देते
काय ना गप, तू बोलू नको माझ्याशी.
असं नको करू बाळा,
नको रागू त्याच्या, सगळ्यांनीच त्याच्यावर कोप करायचा म्हण.
समृद्धीला समृद्धीला आणलं होती ती नाही म्हणून मला देतो वय. हा ऑप्शन नाही.
मी लय मारेल तिथे मग.
अरे ती बार, अगं ती बारकी आहे.
मग मी तीच तिला म्हणतो या.
मग तिला द्यायची,
बर दुसरी आणू आपण तिला.
बर दुसरी, मग मी तिला म्हणलो की दुसरी बी देतो
ती नाही म्हणून मला दिली वय.
कशी भांडती मैत्रिणींनो त्या संग बघितलं का?
तुला, दुसरी बी देतो की तुला आणून, थांब की मग का.
मागितला तिला काय उपयोग आहे?
ओ my God.
कसं आहे बघ, असं दुसऱ्याला आणल्यावर तिला देत जाऊ नको बरं का, नाही तर भांडण ती.
बरं एका दिवशी मग न मागितलं. Sorry sorry.
त्यासाठी मी काय आणत नाही का दुसऱ्याने सांगितले
तू का बस आमच्या जाता मामा आणत
त्याच्या
आणि मी आणतो तर घेत नाही.
होता मला.
तुमचं दत्त मामा आणत होता वय.
हा
मग आता काय त्याला काय रोग उठलाय वेळा नाही
आता ते बाईक वाले बदलत सगळं,
आयला रे.
सरकार चेंज होतं लगेच. हा बघत असेल, नको दात काढू तू.
गेली तिथे आता, तिथे आता गेली विकेट.
काय गरज आहे का पण डायरेक्ट इकडच्या इकडे जाते ती डायरेक्ट.
विकेट आता फोनवर.
तो बघत असेल ना, हा तरी बोलली मी, जा देत नाही मी.
हा
तू टिकत बसन का तेवढं?
बघ बसतय का पाणी तात्यांनी हिरीत लाव वर लावलं असेल. आता हे एवढीच पार्सल आहेत मैत्रिणींनो, मसाला नाही ना, हळद नव्हती, मसाला नव्हता.
पेट्रोल टाकले का?
जा आणि त्याचा फोटो काढून पाठव मला.
हा
हं? डबा पप्पांचा दे. जा जा बाय,
गाडी चालू आहे ना दुसरी घेतली.
जा की. काल कुरिअर टाकलं होतं त्यातली राहिली होती. जसं उरकन तसं मैत्रिणींना. आता ह्यो का ह्यातलं ह्या ताई साहेबांचं काय झालंय, त्यांचा ॲड्रेस राहिला यायचा आणि मला म्हणले अक्का मी येणार आहे इकडं. त्यांचं पाच किलोचं पार्सल आहे. आणि राजेंद्र जाधवांचा फोन येतोय, मसाला करतोय आज.
संपलंय ना मटेरियल. हाय एवढं मैत्रिणींनो, पण त्याच्याबरोबर टाकायला लसणाची चटणी वगैरे लागते ना, ते रात्री पुरली नाही. आता ही शिल्लक राहिलेलं आतपाव आतपावमधल्या दोन आहे त्या, आणि हळदीची दोनच पाकिटं राहिल्यात इथं. हळद करायची आता, आलंय मटेरियल.
वाळले की ग.
वाळवायची गरज आहे का? का एक ऊन द्यायचं? वाळल्यात ना मैत्रिणींनो. तुम्हाला जी हळद दिली जाते ना त्याची हळकुंड असते ती आठवड्यात एकदा, दहा बारा दिवसात एकदा.
लय वाळले तर छान. मी थोडा वेळ केलं भीती.
ओके. हो का, ही हळकुंड इथं गोकुळचा माल असतो आपला.
कर की.
काय हो तोंडाला लावू.
कोण छान
ही हळकुंड आणून हळद बनवल्यावरती किती रेट बसतो तुम्हीच बघा आणि मला सांगा. ज्यांना हळद पाहिजे त्यांनी आता ऑर्डर टाका, उद्याच्याला बनवणार आहे हळद. आता आज मसाल्याशिवाय दुसरं काही नाही करणार, कारण का मसाल्याचं सगळं एंड झालंय. इकडं मिरची आली. आ ते न्यायचं आहे की तिकडं आहो सगळं सौद्याचं सामान ते मी काढलं होतं <laughs> बघायला. इकडं खोबरं वगैरे सगळं आलंय. धन आल्या, धना पावडरसाठी धन पण लय लागतात आपल्याला. अर्ध होतं ठीक आहे, पण तरी मागवलं कारण का धना पावडर पण लय जाती. तुम्हाला एकदा बघायचं का धन कसलं आहे ती. नाणी द्यावं चाकू, दाखवते दोन मिनिटात. ही खोबऱ्याचा खिससाठी खोबरं मसाल्यासाठी लागतं ना. दालचिनी लागते तेवढं तर काय करू. काय म्हणता? फोन आला पुन्हा. आ
दालचिनी म्हणजे लय आणली ग.
नाही तेवढी लागते, सारखं कुठं जायचं.
मग काय
बरोबर फोन बघते मैत्रिणींना.
बघूया
वारं सुटलंय मैत्रिणींना. अगं हिकडल्या कडल का नाही बसला व?
तिकडे होय. लय लय खोलग्यात बसल्याने होतंय का तिकडे?
हा तिथं वारं लागतंय तिथं. चाललंय भाजायचं एक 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 आमचं.
हा,
आता धन भाजायच्यात, पण दोन मसाल्याचं आम्ही एकदाच भाजतो, म्हणजे आम्हाला ना लय ताण होत नाही.
भरपूर मसाला.
हा दोन चार चार पाच दिवस आम्हाला टेन्शन नसतं. मग ही घाम्याला ह्याच आहे आणि ती घाम्याला त्याच आहे.
हम्म.
जेवढं जेवढं तळायचं असतं ना तेवढं तळून घेतो, आणि मग कच्चं मटेरियल असतं ना ते नंतर ना टाकतो मग आम्ही आतमध्ये मापून.
आता मला ह्यात फक्त का नाही काळे वेलदोडे पाहिजे होते.
आणते की हा येते घेऊन.
हा, तेवढं.
आणि बाकीचं जे कच्चं मटेरियल असतं ते तुम्हाला दाखवते परत ना. ही कच्चं मटेरियल असतं सगळं. तोपर्यंत होतात. मिरच्या नाहीत आम्हाला ना. आता ह्या दोघींनी नीट केलेल्या मापायच्या आणि मग ही करायचं, मिरच्या वाळाय टाकायच्या.
मग काय करते, गाडीचं नाही घालणार.
जेव्हा या गंगवात्या
काय करते जेवायला?
गंगवात्या
आम्ही खाणं दोन टोस्ट.
बापूला दिलं दोन ते दिला.
ताई आले जेवून वाटतं, आका नाही जेवून आल्या. कांद्याची पात मावशीने दिलेली, ह्याची भाजी अं,
हे घेते का घेत
नाही खायचं काय खाता.
मेथीची आणि छान ज्वारीची भाकरी. ही जोगव्याचं पीठ आहे मैत्रिणी मागं.
असू दे का खाशील ती बघून भाकरी काढत जा.
जोगव्याचं म्हणजे ताट भरायला गेलेलं असतं ना. नाही त्याला काय होतं, हाय तर की भाकरी, पण ही जो खराब जोगव्याच्या भाकरीचं मग काही टाकून द्यायचं का ग. ये जेवायला सगळेजण आता.
मग काय काही हो
साडे दहा पासून आवाज
आणि आमच्या नानींनी भजी आणल्यात मैत्रिणींनो, खीर आणली. अगं असं कधीतरी खावा वाटतं अगं मैत्रिणींनो. धरा तुम्हाला
कुठं बसाय, मला तर नाही राहायचं.
हे का ह्यातलं
दोन आणल्या इथे आपली केली असते ना.
म्हणजे
आणि आमच्या ह्या आका आता ह्या बायांची दुटी झाली बघा चालू उन्हाळा सीझन. <laughs> आता पूत
मला मागच्या मिरच्याला बरंच नव्हतं.
हा आजारी होता ना, आता नाही, आता झालाय नीट.
हं.
हे जेवाय
हा जेवा सगळेजण.
त्याच्या मग गणेशने नेलं गुंतवलेलं इंजेक्शन करून आणलं मला.
हा हा हा
काय वाटायचं ती वाटताना ना अजून त्यात काय काय कमी आहे?
हम्म.
अजून हे टाकायचं असं
सगळा बाजार खाली काढला काढला दिवाळीचा.
नाही ती डब्यात मी काय हे राहिलं का नाही?
घाण होतं डब्यात राहिल्या. पावशेर पावशेर टाका.
नाही आमचा बाजार आहे ना मैत्रिणींनो, शिल्लक राहिलेला बाजार काढून मग बाकीचा बाजार
हम्म.
तिकडे नंतर टाकायचं काय पड्यात?
हा त्यात नंतर
मग ह्यात दगड फुल टाकले का?
ही असं सामान असतं ना, आणि सुंट दाखवावं आपली.
हे काय सुनत
बांधत नाही आजी.
काय रे?
साडी तुझी.
बरं मम्मीला म्हणून नवीन घाल.
ते आमचं चाललंय इकडलं इकडलं एक घमेलं, इकडलं एक घमेलं, काय होतं कुटाणा होतो.
नवीन
दोन गमाला काढतील सगळं सामान.
आम्ही काढतोय साठ किलोचं एकदम.
दोन मसाल्याचं काढायचं या ग. हम्म.
इकडे टाकायचं मग तिकडे टाकायचं.
हा ते असंच होतं ते.
त्यात तिकडे दाखवतो मग पुढं.
हम्म. हे सगळं सामान आहे ना, हे बिगर भाजणीचं असतं ना मैत्रिणींनो, बिगर भाजणीचं सामान असतं ना सगळं, हे ह्यातमध्ये काढायचं. अजून ह्यातमध्ये नागेश्वर राहिले, बडीशेप राहिली, जिरी राहिली, मोहरी राहिली आहे, कसुरी मेथी राहिली आहे, दगडफूल राहिले त्यातमध्ये, हिरवी विलायची राहिली आहे.
ही झालं की एक.
आणि बाकीचा हा एक घाणा असतो ना, हे वाटल्याच्या नंतर ना हो का हा घाणा एक वाटायचा असतो, हा तळलेला, हे सगळं वाटायचं. आणि मग नंतर ना आता ह्यातमध्ये राहिलेलं मटेरियल तमालपत्र,
मी ती टाकली काय तिकडं इकडं?
हम्म? तमालपत्र, कसुरी मेथी. कसुरी मेथी म्हणजे कुठली काका? ही ही मेथी, ही साधी मेथी राहिली अजून टाकायची.
साधी कसली मी
ही कसुरी मेथी राहिली टाकायची. नाकेश्वर राहिले टाकायचं. अजून मोहरी राहिली, जिरी राहिली, हिरवी विलायची राहिली.
आणि मोहऱ्या मोहऱ्या नाही का टाकणार?
हो काही
हिरवी बिलाची तिकडून आणावं लागेल.
पुडा लागेल की तिकडून आणायला.
आता ही बाकीच टाकले बघ, मेथ्या राहिले.
हो का ही मोहरी. ही काय होतं, एकदम काढलं का नाही की मग आमच्या डोक्यामागचं जरा ताण कमी होतो ना. आता मिरची बाहेर आहे ना, नव्हती मिरची, त्याच्यामुळं नीट केली बायांनी दुपारपर्यंत. जेवढी मला पाहिजे होती तेवढी झाली आहे. वाळाय टाकली तोपर्यंत ही नाणीला ही ग आतलं सगळं सामान तळून घ्यायला लावलं, तळायचं होतं ती. आणि आता हे सगळं एकत्र टाकायचं. परत ना ही मेथी, ही पण बघू शकता तुम्ही. जेवढ्या वस्तू असतात ना तेवढ्या सगळ्या टाकते. फक्त मला गुलाब पाकळी मिळाला या. गुलाब पाकळीसाठी मला जावं लागल अलिबागला. आता ती एक दिवशी त्यांना ना वेळ असला ना मी हा
गुलाबाच्या पाकळ्या का? ती कशाला मसाला का?
ते छान लागतं. आणि ही मेथी का टाकायची? हिंग टाकलेलं असतं त्यातमध्ये. बघा ही मेथी का टाकायची, तर ही मेथीने ना कमरेला आपल्या चांगलं असतं म्हणून. मग आपण असं तर खात नाही ना, मग असं आपल्या शरीराला हा तेव्हा ती विलायची,
नक्की वेल बडी सगळं मिळून टाकलं आणि टाक.
हा ही विलायची असते. अजून बरंचसं सामान राहिले टाकायचं. नाकेश्वर राहिले, दगडफूल राहिले. आणि ह्याचं प्रमाण जास्त कमी जास्त नाही होऊन द्यावं लागत. कमी जास्त झालं ना की मसाला बिघडतोय लगेच. मग काय होतं, पोटात आग होणे, पित्त होणे.
तिथं नाही अगं, बाकी तिथं नाही.
ही कसुरी मेथी असते बघू शकता. नाकेश्वर ह्यात आहे, हे नाकेश्वर असतं असं. दालचिनीच्या झाडाला जो मोहर आलेला असतो ना ती हे असतो.
एका फुला टाकलं, दुसऱ्याला टाकलं का?
टाकते आता हे टाकायचं कुटायला आणि मिरची भाजून घ्यायची. मिरची भाजून होतोपर्यंत ही कुटून होईल. मग दोन्हीचा बरोबर साठ किलोचा मसाला केला की दोन दिवस मग बिनकाळजी. उद्या हिरबळ लाडू करायचे आम्हाला.
आता रणगाडी चालूच आहे ना.
हम्म तो बायांच्या हातात मिरच्या नीट करू. आणि हे नाकेश्वर पण लय टाकून जमत नाही. ह्याने ना मोकळ्यात लय झालं ना तर मसाला मग बिघडायचं नाही वाटतं. ते प्रमाणानुसारच टाकावं लागतं. बडीशेप राहिली अजून. काही बडीशेप.
काय होतं असं दीदी कधी व्हिडिओ वगैरे काढायला असली ना मग टाकलं ना मग काय नाही वाटत, कुणीतरी असतं व्हिडिओ काढायला. मग नसलं की लय कुटाणा होतो. मोबाईल पुन्हा धरायचा, व्हिडिओ पुन्हा काढायचा. बडीशेप का टाकायची, कारण का आपलं पोट साफ राहतं ना. आता ती घालायला
त्याला फक्त कसुरी मेथी राहिली आणि टाकायची पलीकडच्यात पलीकडच्यात
कशाला, हा थोडी नाणी टाकली आहे पण मी टाकते ती. नाणीने टाकले दगडफूल
पलीकडे टाकले तू.
एवढं. आता राहिली मेथी इकडे टाकली ना मी, विलायची राहिली फक्त.
हम्म. टक्षी जाते.
ही विलायची असते ना ही ह्याला, आता ही ह्याला टाकायची. आता मैत्रिणींनो <laughs> हे टाकताना इंस्टावरती व्हिडिओ काढायचा आहे मला, कारण का इंस्टावर मोरणं पण मला ऑर्डर येते त्या. आणि ही ह्याला काय झालंय म्हणताना तर तुम्हाला मी दाखवलं, हे कालच मी घासलं होतं, पण हे सगळं सामान टाकताना हे होताना हे एवढं काळं होतच. आता ही विलायची ह्यातमध्ये टाकताना व्हिडिओ काढायचा, ती घमेला आणि ते ही विलायची ह्यात टाकायची, ती घमेला त्यात वाटायचं असं.
हम्म.
ते मोठं गटुडं हा राहू दे.
हे काय आणून ठेवलंय मोठं मोठं.
हे किती किलोचं झालं आता?
ही पंधरा किलो मसाल्या, तीस किलो मसाल्याचं आहे ही, आणि ही तीस किलो मसाल्याचं आहे.
हम्म. हम्म.
तीस किलो मसाला होतो ना आपला. हो. ही मैत्रिणींना तीन पायल्याचा घमेला आहे. तर हे आमचा तीस किलो मसाल्यासाठी हे एवढं सौद्याचं सामान असतं. मग तुम्ही घरी किती मसाला करता, तर काय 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 साहेब वर्षाच्या काठी पाच किलो दहा किलो करता तुम्ही, तर मग त्याला सौद्याचं सामान किती वापरता तुम्ही, तर हे आपल्या ह्या प्रमाणामध्ये हे सामान असतं बघा.
तुम्ही सगळे विचारता ना की आता हे तुम्हाला आज का दाखवलं मी, एकदा तुम्हाला दाखवून व्हिडिओ का म्हणजे आम्ही पुढच्या कामाला लागलो का नाही टेन्शन नसतं ना. आता आम्ही काय करतो, आम्हाला उरकत नाही ना म्हणून आम्ही दोन मसाल्याचं सौद्याचं सामान एकदाच काढतो. तुम्हाला मी मगाशी बी सांगितलं,
ते सारखं सामान काढायचं, सारखं भाजायचं सोपं नाही.
सारखं भाजायचं सारखं काढायचं सोपं नाही, लय राडा हिन होतो, भांडी हिन लय खरकाटी खाते.
म्हणूनच एकदाच मसाल्याचा आता एकदम
हा
आणि ह्यो काय लय दिवस जात नाही,
दोन चार दिवस लय झाला.
हा चार दिवस आम्हाला एवढा मसाला जातो, चार पाच दिवस.
आठवड्यातनं दोनदा मसाला करावा लागतो.
मग आम्ही बी आयडिया केली, आयडियाचं कार्ड आम्ही वापरले.
साय दोन बारा.
आता आम्ही अजून सीझन वाढायला लागला का नाही मैत्रिणींनो, संक्रांतीनंतर ना मला माहिती अजून वाढल, कारण काय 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 ताई साहेबांच्या पाच पाच किलोची ऑर्डर असतात त्या.
अहो तीन किलोच्या मोरच.
हा तर मग आम्ही काय करणार, असली एकदाच तीन घमेली चार घमेली एकदाच भाजणार. पण
म्हणजे ते तुम्हाला कधी जाणार? आठवड्यातनं दोन दिवस चार चार म्हणजे आठ घमेले लागणार.
आम्ही मिरची भाजायची सोपी असते, फक्त ही सौद्या सामान काढताना लय कुटाणा होतो.
सगळं सगळं व्यवस्थित करावं लागतं.
मग आम्ही काय करणार, असले तीन चार घमेली एकदाच, आता ही दोन आहे ती दोनाची चार करणार आणि चार घमेली एकदम मग कुटायला येतं, सोपं पडतं, नुसतं कुटत राहायचं. फक्त तीस किलोच्या प्रमाणाच्या पुढं मला मसाला साधत नाही, तीस किलोच्या आतला पण साधत नाही. आम्ही लय हो आम्ही लय ट्राय केलं, दहा किलोचा करून बघितला, पंधरा किलोचा करून बघितला.
बराबर तेच केलंच
जी तीस किलोला जी क्वालिटी जी राहते ना ते त्याच्या अलीकडं पलीकडं व्हायना, वाजापाती करा नाही तर बागाकार करा, कसं मटेरियल करून टाका ती साधा नाही. एखाद्या आचार्याला मोठं पातीला सवय लागली का नाही ती साधायचं, ती त्याला तसंच असतं ना, तसंच झालंय आमचं बी.
तेवढं साधणार.
की माझं एकदम परफेक्ट माप झालंय.
पण असू दे का, आपण काय सगळा मसाला एकसाथच टाकतो का डंक्यात?
ही नाही एवढंच. माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. उन्हाळा सुरू होतोय, ज्या ताई साहेबांना विकत आणतात त्या ताई साहेबांना मला सांगायचं की एवढं सगळं सामान टाकून आता ह्या घडीला मसाला परवडत नाही, तुम्हाला घरगुती करायचं म्हटलं तर का तुम्ही सगळं टाकून बघा, हिंग, काळी विलायची, हिरवी विलायची, खसखस, तीळ, सुंठ, कसुरी मेथी, दुसरी मेथी, ही सिगारेट मधली हो का ही दालचिनी, ह्यात पण तीन चार क्वालिटी येतं मैत्रिणींनो.
हो पापुंदावरचा हिमती.
पापुंद्रा नाही, ह्या गाभ्यात पण दोन चार क्वालिटी येतं. काय काय गाभ आहे ना, <laughs> सिगारेट मधला नाही घेतला दुसरं घेतलं का नाही तर तीही होतं भा अशी जण आणते ती, आणि जण आणली की पोटात आग होती, ती गोड लागते.
हा
म्हणजे दिसायलाच काय काय गोल असतं तर.
हा दिसायसारखे असतात पण क्वालिटीत फरक असतो. लवंगमध्ये ना ह्याच्यामध्ये पण लाल परीची ह्याची त्याच्यात पण क्वालिटीत फरक असतो.
माहिती शिवाय काय खरं नाही आता मग.
काही नाव आहे अशीच की ती मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण का एक सिक्रेट असतं एक प्रत्येक जणाचं बिझनेसमध्ये.
गोड्या मसाला माहित असलं, गोड्या मसाला.
असं द्या कसं राहतं शेवटी आता परपंच आहे, शेवटी आता परपंच आहे ना माझा,
हम्म.
आता सगळे टाकतील तर खरं.
पोटासाठी करावं लागतं बाई.
तोपर्यंत नानींनी सगळं भरून ठेवलं.
हो हे मेथी टाकली ना
सगळं टाकलं आता आता फक्त पानं राहिले टाकायची, पण पानं लगेच नाही टाकायची, नाही तर ती काय होतं.
हम्म. हे आता नवीन बाजारात आणलेलं.
वरून आणावं लागते नंतर.
हम्म.
जेवण लागतं.
येत आहे काय?
हा.
हळू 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 हळू.
धीरे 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 धीरे.
सगळे एक साथ
हम्म यस.
एक साथ बसतो का सगळा? तीस किलो बसतो.
पंधरा किलो आहे का बाळा हे? मिरच्या वेगळ्या कुटायच्या त्याच्या.
हा.
कसला मसाला होईल ग?
वास किती छान येतो.
मग ताजं ताजं कशाला केलंय. आता ह्याला ऑइल करायचं, ठकडा फुकडूक ठकडा फुकडूक. आता संध्याकाळी निवापर्यंत बंद नाही.
हम्म.
आज काय कुरिअरला जाणार नाही मी, आज रास्ता मसाला कुठणार.
आता हे करून टाक बारीक.
नाणी ही खोबरं भाजून ही मस्तपर्यंत माझं हे सगळं होतं. उद्या सकाळ धुमाला की ओके.
ते तिकडं.
आम्हाला ना फक्त आहे ना मसाल्याचं टेन्शन येतं, लाडूचं.
आता लाडू एक दिवस करायचं म्हणलं की ते फोडून
लाडू आता हिरवळ करावं लागते ना. मला ना मसाल्याचं लाडूचं लय टेन्शन येत.
ती अं, आपल्याला ते फोडून करायचं म्हणलं जरा टाइम लागतो ना.
ला ला.